जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण माहिती घेणार आहोत. एकंदरीत गृह विभागातर्फे जवळपास सतरा हजार पोलिसांची भरतीची मेगा भरतीची एक न्यूज आलेली आहे. या न्यूजमध्ये नेमकं काय दिलेलं आहे याची सविस्तर माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि मित्रांनो, चॅनलवरती नवीन आला असाल सबस्क्राईब मात्र नक्कीच करत राहा. तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून अनेक आपले गणिताचे असतील, इतर विषयांचे असतील, पोलीस भरतीचे असतील किंवा इतर स्पर्धा परीक्षांचे असतील, फ्रीमध्ये लेक्चर्स देत असतो. तसेच मित्रांनो, काही अपडेट असेल, काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल त्याचा आपण व्हाट्सअप ग्रुप बनवलेला आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. नक्कीच ग्रुप जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्ही सुद्धा वेळोवेळी अपडेट राहू शकतात. पहा मित्रांनो, आत्ताची जी काही न्यूज आलेली आहे त्या न्यूजनुसार राज्यामध्ये जवळपास सतरा हजार पेक्षा जास्त पदांची पोलीस भरती होणार आहे. याच्या अगोदर सुद्धा न्यूज आली होती आणि आज सुद्धा न्यूज आलेली आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आत्ताच नेमकं जे मुलं आता पोलीस झाले दोन हजार एकवीस च्या भरतीचे मुलं जे काही पोलीस झाले, ज्यांची ट्रेनिंग झाली, त्यांचं आत्ताच जस्ट ट्रेनिंग संपलेली आहे. ओके, ट्रेनिंग संपली आणि नवीन बॅच, जी नवीन बॅच आहे ती सव्वीस फेब्रुवारी पासून परत ट्रेनिंगला जाणार आहे. आणि सव्वीस फेब्रुवारी पासून परत ट्रेनिंगला जात असल्यामुळे ही जी सव्वीस फेब्रुवारीची ट्रेनिंगची बॅच आहे ही नोव्हेंबरमध्ये संपून जाणार आहे. म्हणजे जवळपास फक्त सहा हजार मुलांचे ट्रेनिंग बाकी आहे, ते सुद्धा नोव्हेंबर पर्यंत संपून जाणार आहे. म्हणजे नोव्हेंबरमध्ये पूर्णपणे ट्रेनिंग सेंटर काय होतोय, खाली होतोय. ओके, त्याच्यानंतर बघा, आता लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभेचे आचारसंहिता पूर्वी, म्हणजे जे आचारसंहिता लागणार आहे त्याच्या पूर्वी पद भरण्याचे नियोजन आहे. म्हणजे त्याच्या अगोदर काय काढणार, ते जाहिरात काढणार. ओके, म्हणजे आता जाहिरातीसाठी आपल्याला कमीत कमी काय म्हटलेलं आहे की कमीत कमी अजून आठ तरी दिवस लागणार आहे जाहिरात काढण्यासाठी. किती दिवस लागणार आहे? कमीत कमी आठ दिवस लागतील. म्हणजे समजून घ्या तुम्ही, फेब्रुवारी महिन्याच्या एंड पर्यंत जाहिरात येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, आता जाहिरात आली, सपोज जाहिरात आली तर अनेकांचं म्हणणं आहे की सर इलेक्शन आहे तर लोकसभेच्या इलेक्शनमध्ये भरती होऊ शकते का? काहींचं असं मत होतं जून जुलैमध्ये तर पावसाळा लागतो, भरती होऊ शकते का? तर बघा मित्रांनो, याच्या अगोदर जी काय दोन हजार तेरा मध्ये भरती झाली होती, फक्त पाच हजार पदांची ती पोलीस भरती होती आणि ही भरती जून महिन्यामध्ये आणि जुलै महिन्यामध्ये कंप्लीट झाली होती. म्हणजे पावसाळा होता त्यावेळेस कंप्लीट झाली होती आणि जवळपास ही ऑगस्ट पर्यंत चालू होती. म्हणजे मुंबई सारख्या ठिकाणी सुद्धा जर पावसामध्ये पोलीस भरती होऊ शकते, मग आत्ता का नाही? बघा, भरती काढायला काय पाऊसच पाहिजे नाहीच पाहिजे असं काही नाहीये. तर जून आणि जुलै या महिन्यात सुद्धा पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू करू शकतात. फक्त अपवाद मुंबई ही याची पोलीस भरती प्रक्रिया लेट होऊ शकते. ठीक आहे, आता लोकसभेचं झालं, त्याच्यानंतर लगेच आपली विधानसभा सुद्धा आहे. मग सर अजून याच्यावरती परिणाम काय होणार आहे का? तर बघा मित्रांनो, जरी आता फॉर्म निघाले जरी आता फॉर्म निघाले आणि जरी फॉर्म भरून घेतले भरून घेतलं तरी एक मुलांना काय मिळून जाईल, दिलासा मिळून जाईल की बाबा पोलीस भरती आता होणार आहे, आपलं फॉर्म भरून झालंय आणि पोलीस भरती आता शंभर टक्के होत असते. फॉर्म एकदा तुमचं भरून झालं की त्याच्यानंतर मग जी काही मैदानी चाचणी असेल, मैदानी चाचणी लक्षात घ्या, अनेकांचा हाही प्रश्न होता, मैदानी चाचणी अगोदर आहे की लेखी परीक्षा. बघा मित्रांनो, मैदानी चाचणी ही अगोदरच होणार आहे, यात काही शंका नाही. आणि त्याच्यानंतर होणार आहे तुमची लेखी परीक्षा. ओके, लेखी परीक्षा. आता या भरतीमध्ये महत्वाचा पॉइंट आहे तो म्हणजे वयवाढी संदर्भात. आता अनेक मुलं आहेत, सरकारच्या जी आर नुसार डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये एक शून्य जास्त झाला, ओके, डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये ज्यांचं वय संपलेलं आहे त्यांना पोलीस भरतीला एक चान्स मिळणार किंवा इतर स्पर्धा परीक्षा एक वेळची संधी जी काय आहे ती मिळणार होती. आता कधी मिळणार होती, ज्यावेळेस जी आर म्हणजे जाहिरात जी आहे ती जाहिरात डिसेंबरच्या आतमध्ये आली असती तर. पण आता तर जानेवारी गेला, आता जानेवारी गेला, फेब्रुवारी गेला, मग आता काय होणार? बघा मित्रांनो, ही जी काही पोलीस भरती असणार आहे ही पोलीस भरती दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस ची आहे. म्हणजे ही जी काही पोलीस भरती आहे दोन हजार चोवीस ची सुद्धा नाही. दोन हजारची बावीस आणि तेवीस ची असेल तर याचं नियम, याचं जी आर सुद्धा याच दोन हजार बावीस आणि तेवीस नुसार लागायला पाहिजे. आणि जवळपास नव्याण्णव टक्के गॅरंटी आहे की मुलांना एक संधी म्हणजे वय वाढून मिळेल. लक्षात घ्या, नव्याण्णव पर्सेंट शक्यता आहे. आता एक पर्सेंट सुद्धा कधी कधी नव्याण्णव टक्क्यावरती भारी पडतो. बाकी निर्णय घेण्याचा अधिकार हे मला नाहीये, लक्षात घ्या. निर्णय घेण्याचे अधिकार हे गव्हर्नमेंटला आहे, शासनाला आहे. याच्यावरती शासन काय निर्णय घेते त्याच्यावरती सर्व काही डिपेंड आहे. लक्षात घ्या मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असंच एकच आहे, स्पर्धा खूप आहे, कॉम्पिटिशन खूप आहे, त्यामुळे तुमची तयारी सुद्धा त्या अनुषंगाने पाहिजे. मैदानीमध्ये कमीत कमी तुम्हाला बेच पंचेचाळीस प्लस मार्क कसे येतील यासाठी प्रयत्न करा आणि लेखी परीक्षामध्ये तुम्हाला कमीत कमी नव्वद प्लस मार्क कसे घेता येईल याच्यासाठी परीक्षा प्रयत्न करा. राहिला प्रश्न भरती भरतीसाठी, तर मित्रांनो एवढी तयारी तुम्ही कराच तेव्हाच तुम्ही भरती होणार, कारण स्पर्धा खूप जास्त आहे आणि कॉम्पिटिशन पण खूप जास्त आहे. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास पटापट आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.